प्रकाशापासून दिशादर्शक फलक नसल्यामुळे वाहनधारकांची मोठी डोकेदुखी. सविस्तर वृत्त असे की शहादा तालुक्यातील प्रकाशा डामरखेडा रस्त्याजवळील गोमाई नदीवरील पुलाचे काम चालू असल्यामुळे एक तीन दोन हजार चोवीस रोजी प्रकाशापासून अवजड वाहतूक वळविण्याचे आदेश संबंधित वाहतूक विभागाला देण्यात आले होते. प्रकाशा काथर्दा, दिगर कलसाडी, शहादा मलोणी, लोणखेडा मार्गे गुजरात, मध्य प्रदेश व महाराष्ट्राकडे ये जा करणाऱ्या अवजड वाहतुकीला वळविण्यात आली आहे. वाहतूक वळण्याआधी मुख्य मार्गावर ठिकठिकाणी दिशादर्शक फलक लावण्याची गरज होती, पण तसे काही न करता जिल्हा प्रशासनाने वाहतूक वळविण्याचा निर्णय घेतला. वाहतूक वळविल्या मुख्य मार्गांवर दिशादर्शक फलक नसल्यामुळे अनेक वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याने वाहनधारकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेशकडे जाणाऱ्या अवजड वाहनधारकांना रस्त्यावर दिशादर्शक फलक दिसत नसल्यामुळे पुढे जाऊन रस्ता व्यवस्थित नाही किंवा रस्ता व्यवस्थित लक्षात येत नसल्यामुळे वाहनधारक माघारी परत येत असतात. अशा प्रकारे वाहनधारकांना समस्याचा मोठा सामना करावा लागत आहे. तसेच वैजाली, कलमाडी, करणखेडा, सोनवल, खरवड असे काही ग्रामीण भागात रस्त्याचे नवीन काम झाले आहेत. त्या भागांकडे देखील दिशादर्शक फलक लावण्यात आले नाहीत. या भागाकडे येणाऱ्या परराज्यातून पाहुणे मंडळी व तोरणमाळसारख्या पर्यटक स्थळाकडे जाण्यासाठी फलक लावले नसल्यामुळे अनेक वाहनधारक रस्ता चुकून दिशा भटकत असतात. कलमाडी व सोनवल गावचे शेतकऱ्यांनी वाहनधारकांची व येणाऱ्या पाहुण्यांची दिशा भटकून त्यांची तारांबळ होऊ नये याची दखल घेत शेतकऱ्यांनी टाकाऊ साहित्यापासून फलक बनवून रस्त्यावर लावून माणुसकीचे दर्शन घडविले. नागरिकांच्या हितासाठी व वाहतूकदारांना सोयीच्या प्रवासासाठी जिल्हा प्रशासनासह संबंधित वाहतूक विभागाला जाग येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रतिनिधी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.
वो रिटर्न का गाड़ी भी उल्टी करेगा, रास्ते में गाड़ी गुम करेगा, दूसरा रास्ते में जाएगा.
ये रास्ता बराबर नहीं है?
ये बराबर नहीं है.
ऐसा आप आप रिटर्न जा रहे हो?
रास्ता बराबर है. हाँ.
ठीक है, चले.
चलेगा.